K D Chaudhari हे वादळ हे 1990 सालापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके बोराचे होते आणि त्या बोरांच्या तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये माढा असेल, मोहोळ असेल, बार्शी असेल, अगदी करमाळा असेल किंवा पंढरपूर असेल, जेवढे जेवढे तालुके होते त्या तालुक्यामध्ये 1990 सालापासूनची ओळख ही ज्यावेळेस निर्माण झाली आणि या भागामध्ये एक वेगळं वलय के डी चौधरी नावाचं हृदयामध्ये प्रत्येकाच्या तयार झालं. तर आज या गावामध्ये येत असताना माढा तालुक्यामध्ये चिंचोली गाव आहे आणि त्या गावामध्ये आज आमचे PS Shende हे आमचे आदरणीय शेतकरी की ज्यांचं आमच्या दादांच्या तोंडून हे नेहमी नाव निघतं आणि त्यांच्या सहवासात जेवढे शेतकरी त्या भागामध्ये बोराचे असतील किंवा त्या काळामध्ये डाळिंबाचे आता नंतरचे शेतकरी झाले असतील आणि म्हणून आज ज्या गावामध्ये जिथं दादा सातत्यानं येत राहिले, ज्या गावामध्ये घरटी संबंध निर्माण करत राहिले आणि त्या गावामध्ये आज सुधीरराव लोंढेंच्या बागेमध्ये मला आज येण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं आज ही मंडळी म्हणजे जगदाळे सर असतील, वकील साहेब असतील किंवा तुम्ही असाल तर तुमची कॉन्फरन्सवर मी आज ऑडिओ प्रसारित केली होती आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या मनातल्या काही शंका होत्या, त्या शंका दूर करण्यासाठी तुम्ही मला फोन केला होता आणि एक इच्छा व्यक्त केली होती की तुम्ही आमच्या बागेपर्यंत यावं. खरं तर मी माढा तालुका असेल किंवा ह्या तालुक्यामध्ये मी माझं कुठंही फिरणं झालं नाही, परंतु आज पहिल्यांदा येताना ही सगळी मंडळी आज ज्यावेळेस तुम्ही एकत्र आली आणि आमचे पितांबर नाना सुर्वे हे जे गाडीवाले की जे 28 वर्षापासून मला सातत्यानं हे आमच्या सहवासात राहिल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा मोडलीमधून आमची स्वागताची तयारी करून इथपर्यंत आणण्याची जबाबदारी उचलली. परंतु हे होत असताना एक जिव्हाळ्याचं नातं आहे म्हणून ही पार्श्वभूमी आपल्याला सांगितली की ही तुमचं आमचं नातं हे मतलबाचं नातं नाही राहिलं. म्हणजे माल जरी नसेल तरी आमच्या शेठचा फोन हा तुमच्यापर्यंत येत राहिला आणि आता सुद्धा बागेतून येत असताना बागेत पोचत असताना शेठनी तुम्हाला फोन केला की आमचे बंधू पोचले का, हे जवळकीचं नातं. परंतु ज्यावेळेस हे इथं आल्याच्या नंतर आज एवढा सोन्यासारखा माल आपण तयार केलेला आहे आणि सोन्यासारखा माल तयार केल्यानंतर आपल्याला जाग्यावरची ही द्विधा मनस्थिती ही नक्कीच तयार झाली. पण मला आता कोणी सांगितलं की मागच्या वर्षी तुमचा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर किती
मला 1.5 लाखाचा नफा झाला टोटली. 78न बाग मागितली होती, पण आम्ही त्यांचे व्हिडिओ बघून प्रोत्साहन मिळालं आणि पुढं मार्केटिंग करत राहिलो त्यांच्यामुळं. किंवा 15 रुपये आज 17 रुपये किलो मागं तर 10 टन मालाचे 1,70,000 रुपये एक्स्ट्रा मिळाले मला.
1,70,000 मिळणं म्हणजे एवढं सोपं काम नाहीये. आज ऊसाचा 1 एकर केला तर लाख रुपये मिळत नाहीत आणि ते बी 1.5 वर्षांनी पैसे भेटतात, अशी परिस्थिती आहे. पण आज तुम्ही नुसता युट्यूब चॅनलवर संवाद ऐकला, आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण नुसता युट्यूब चॅनलवर संवाद ऐकून 10-10, 12 लाख, 20 लाख, 25 लाख असे कमवतो.
संवाद ऐकला.
आणि एका शेतकऱ्यांनी मला आता उद्या मी नाशिक जिल्ह्यात आहे परवा, त्या शेतकऱ्यांनी 1 कोटी रुपयाचं उत्पन्न पकडलेलं होतं.
त्यांचं त्या वर्षी यूट्यूब चॅनलवर ऐकलं, त्यांनी मला संवाद साधला आणि 204 रुपयांनी बाग मागच्या वर्षी दिली.
बर.
1 कोटीचं उत्पन्न 2 कोटी 75 लाख रुपये त्यांचं उत्पन्न झालं. मला सांगा, माझ्या शेतकऱ्याच्या घरात 1 कोटी 75 लाख रुपये एक्स्ट्रा गेले, 15,000 झाडं आहेत आणि त्या बागेला मी भेट द्यायला उद्या परवा त्या भागात जाणार आहे. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळीकडेच मी पोचतोय अजिबात नाही, पण माझे विचार आणि KD Chaudhari उद्योग समूहानं जो पाया रचला आणि ते विचारसरणी ही आज जिल्ह्या जिल्ह्या गाव राज्य राज्यात पोचली, महाराष्ट्रात पोचली, राजस्थानमध्ये पोचली, गुजरातमध्ये पोचली किंवा कर्नाटकमध्ये पोचली. आणि हे जे नातं आहे हे कुठं आपलं पैशापुरतं राहील नाही, एक जिव्हाळ्याचं नातं हे तुमचं आमचं निर्माण झालं. मग आज इथं आल्यानंतर तुमचे 1.5 लाख रुपये वाढले मागच्या वर्षी आणि या वर्षी तुम्ही आमच्या व्हिडिओ दररोज ऐकत होता, बरोबर?
हो, रोज ऐकतो व्हिडिओ, बघायची पडायची वाट बघतो युट्यूबला.
या वर्षी पण त्यांनी मार्केटिंग केलं पूर्ण.
आम्ही
पूर्ण मार्केटिंग केलं.
पूर्ण मार्केटिंग केलेलं आहे.
म्हणजे मार्केटिंग करताना मी सांगतोय की तुम्ही माझ्याकडे माल पाठवा, अजिबात नाही, तुम्हाला जिथं पाठवायचं तिथं पाठवा.
हो,
आमच्या गावात कोणच देत नाही व्यापाऱ्याला माल, सगळी मार्केटिंग करतात.
मग हे जे
सगळं बऱ्यापैकी सगळं डाळिंब व्यापारी आहेत, आपलं डाळिंब बागायतदार आहेत सगळे.
हा डाळिंब हा हा
व्यापाऱ्याला कोण देत नाही माल.
मी सांगतो की जर असा डाळिंबाचा एखादा व्यापारी आला, तो परदेशात पाठवतोय, अगदी KD चौधरीपेक्षा जास्त रेटमध्ये आपल्याला घेतोय, तर खात्री करायला एकदा मोकळ्या, खात्री करायला मोकळ्या.
बरं.
आता खात्री केल्याच्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की बाबा नाही नाही इथं जागेवर रेट आहे, तर अजिबात KD चौधरीकडे माल नका पाठवू, हा म्हणणार मी.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण हे सगळे तुमच्याकडे व्यापारी पोहोचतील गॅरंटी नाही, पण जर चुकीचा व्यापारी पोहोचत असेल आणि आपलं लाखोचं नुकसान करत असेल तर मला असं वाटते त्यामध्ये आपण थोडं वाचलं पाहिजे आणि त्यातनं आपण मार्ग काढला पाहिजे. आता तुम्ही किती वर्षापासून युट्यूब चॅनल पाहता सुधीरराव, मला सांगा?
मी जर 8 वर्ष पाहतोय.
हा,
तुमचं टेंभुर्णीला दुकान होतं का?
टेंभुर्णीला 2019 पासून.
हां, 19 पासून, त्याच्या आधीपासून पाहतोय.
हा, त्यावेळेस व्हॉट्सअप ग्रुप होते आपले.
आणि टेंभुर्णीला दुकान होतं. हां, व्हॉट्सअप ग्रुप होता, व्हॉट्सअपला यायचं त्यावेळेस.
हा हा
त्यावेळेस सुरुवातीला मार्केट 17 रुपये होतं.
हा
मग तुम्ही थांबा थांबा म्हणत 60 रुपये मार्केट झालं. आणि लास्ट मला तुम्हाला यायला वेळ झाला त्या दिवशी माझं 90 रुपये विकलं होतं. आपलं फोनवर झाली चर्चा.
हा, फोनवर चर्चा झाली की इंदापूरला त्यावेळेस कोरोनाच्या काळात गाड्या सोडत नव्हत्या आणि मी अडकलो होतो, आणि त्यावेळेस तुम्हाला आता भीती वाटली होती की सगळीकडे
हां, पाच, हां, पाच, हां हां हां, सगळे मला देऊन टाका माल, इथल्या दुसऱ्या आडतीला घालून टाका, वेळ लागेल. पण बाकी मार्केट 60 निघालं आणि तुम्ही माझा 90 न काढला माल त्यावेळेस, 30 रुपये निघाले
म्हणजे 30 रुपये कॅरेटला किलोला तुमचे वाढले, कॅरेटला 600 रुपये वाढले.
किलोला 30 रुपये. हो,
दुसरीकडे टाका जरी तुम्हाला आग्रह केला तरी शेवट KD चौधरींचा एक व्यापाऱ्यावर 60,000 रुपये वाढले.
माझे त्या दिवशी 60,000 वाढले त्या दिवशी.
त्या दिवशी त्यांनी संवादात सांगितले.
हम्म हम्म.
मला सांगा, तुम्ही सहज आता सांगताय 60 वाढले, लाख वाढले, 10 लाख वाढले, 20 लाख वाढले, आपल्याला 1 रुपया कोण देईल का मला सांगा?
हो, आज ही बाग म्हणजे <clears throat> तुमचा चॅनल आहे म्हणून थांबलो ना इतके दिवस.
हा हा,
आता हार्वेस्टिंगला आलंय सगळं. तुम्ही काय सांगत होता की गणपती उठले की रेट कडाडणार.
ते रेट काढणार अजून आणि
कालपासून.
कालपासून रेट कडाडले,
काढले, पण तरी अजून भीती घातली जाते की रेट पडलेले आहेत. तर मी सांगतो
मालच नाही कुठं. आता आम्ही बाजारपेठा फिरतो, पंढरपूरला कायच ते आहे का?
हो, नाही मालच नाही.
कुठंच माल नाही, चांगलं वक्कलच नाही कुठं.
पुण्यामध्ये सुद्धा माल इतरत्र पाहिला तुम्हाला कमी दिसतील, पण आपल्याकडे माल आपल्याकडं आजही जास्त आणि चांगल्या.
नाही नाही नाही, आहेत आहेत.
पण हे कधी येतात चांगल्या लेवलवर? तुम्ही पार शेतकऱ्याची नाळ एवढी भक्कम झालेली आहे, किती मधल्या गाडीवाल्यांनी कमिशन घेऊन माझ्याकडनं गाडी हटू द्या, किती मधल्या एजंटनी गाडी वळवायचा प्रयत्न करू द्या, पण जेव्हापर्यंत शेतकऱ्यात हृदयात केडी चौधरीचं नाव आहे तोपर्यंत त्याला कुणीच हटू शकत नाही. का हटू शकतंय?
नाही नाही.
ही वस्तुस्थिती आहे.
आता ही डाळिंब बागायतदार आहेत सगळे, पुढल्या युनियन करून एखादा गाडीची व्यवस्था करून आम्हाला तिकडं काय होतंय, ज्यावेळेस गर्दी असते ना त्यावेळेस गाडी खाली होत नाही. आता ठीक आहे, आता होती गाडी ज्यावेळेस.
तुम्ही काळजी नका करू, परमेश्वर आपल्या बरोबर आहे, सगळे प्रश्न सोडवणार आहे, सगळे प्रश्न सोडवणार आहे.
<laughs> हा
या भागामध्ये गाड्या नव्हत्या त्यावेळेस केडी चौधरींनी 15 ते 16 गाड्या या बोरावरती चालवलेल्या होत्या.
हा
मारुती ड्रायव्हर होता की.
मारुती ड्रायव्हर होता. आता नानांना येता येता आठवण सांगितलं, मी स्वतः गाडी चालवलेलं आहे तुमच्या इथनं बावीमधनं, पडसाळीमधनं मी स्वतः गाडी रात्रीची चालवून सकाळी व्यापार केलेला आहे दादांच्या बरोबर. त्यामुळे गाडीचा प्रश्न सोडा, गाड्या अनेक येतील आणि माणसं पण अनेक तयार होतील. तुमचा फक्त विचार चांगला असला पाहिजे, आपल्याला कुठं जायचे.
हो बरोबर आहे,
आपण जर निघालोय पंढरपूरला तर पंढरपूरलाच जायचे, तर दुसरा मार्ग वळायचा नाही, पांडुरंगाचं दर्शनच घ्यायचे.
बरोबर आहे, हो हो
पण आता उलट झालंय, आता लोक पांडुरंगाचं दर्शन घ्यायला पंढरपूरला जातात, पंढरपूरचा शेतकरी केडी चौधरींच्या आडतीवर येतोय आणि मला त्यांचं दर्शन घ्यायला मिळतंय, साक्षात मला परमेश्वर भेटतोय, पांडुरंग भेटतोय तुमच्या रूपानं. आणि म्हणून हे सगळं चित्र बदलायचं असेल तर एकट्या केडी चौधरींनी पुढे जाऊन उपयोग नाही, तर सगळ्यांनी कुठं विचार बदलले पाहिजे की मला कमिशन देऊन माल बोलवण्यापेक्षा शेतकऱ्याची चांगली सेवा करायची.
बरोबर आहे,
आणि केडी चौधरींकडे जर माल पुण्याकडे जातोय ना, मला माझ्या दुकानाकडे काय येत नाही 10 किलोमीटर का 25 किलोमीटर माल येत नाही, याचा जर विचार केला तर मला असं वाटतं की केडी चौधरींची आवश्यकता तुम्हाला नाही भासली पाहिजे.
बरोबर आहे,
प्रत्येक बाजारपेठेत केडी चौधरी सारखा माणूस जर तयार झाला तर ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय भेटेल.
हो
गाडीवाल्याला कमिशन द्यायची गरज नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आज इथं आज आम्ही इथपर्यंत आलोय, आज तुमच्या एक आडत्या म्हणून आम्ही इथं आल्याच्या नंतर आणि एक व्यापारी एक शेतकरी म्हणून बाजारपेठेत जातोय तुम्ही, त्यावेळेस आता तुमच्या भावना या बागेपर्यंत आल्याच्या नंतर एक आडत्याबद्दलच्या किंवा बाजारपेठेबद्दलच्या काय तयार झाल्या तुम्हाला या निमित्तानं शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
आपुलकीचं वाटतंय ना, व्यापारी आला तर पहिल्यांदा बागेला नाव ठेवतो, किती जरी बाग चांगली असेल तर साईज कमी आहे, थोडं सनबर्निंग आहे, असं आहे, थोडं मार्केट डाऊन आहे, माल द्या पुढल्या 15 दिवसात काही खरं नाही हे सांगतं. आणि तुम्ही जी सांगताय का तुम्ही थांबा, पैसे होते, माल चांगला आहे, तुम्ही एक सपोर्टर बोलता सगळं.
गुजरातचा माल चालू होणार आहे.
नाही, मी ज्यावेळेस मंदी होणार त्यावेळेस मंदी सांगतो.
हो मंदी बरोबर आहे,
मी 23 जूनला माझी क्लिप आजही तुम्ही आठवण काढा, 23 जूनला मी ती सांगितलं होतं पुढे मंदी होणार आहे.
हो
आणि ती मंदी किती दिवस होणार आहे? साधारणतः 5-7 जुलैपर्यंत मंदी आहे.
बरोबर आहे,
आणि 5-7 जुलै जसं जसं वलटल, 10 जुलै जसं येईल तशी तिची तिची चालू होणार आहे.
बरोबर आहे. आज ह्याला 200 दिवस पूर्ण झाले, 170 दिवसात माल आम्ही हार्वेस्ट करायचो पहिले. मी 30 दिवस थांबलोय गणपतीमुळं. तुम्ही सांगत होता गणपतीला, आणि साईज झाली ना माझी, आता ते आलते बा शेतकरी, त्यावेळेस साईज माझी ही जी साईज आहे का
लहान हां असे
तुमची साईज पण वाढली,
ती अशी होती. हो ही साईज
टनेज वाढलं
लिजिंग पण वाढलं, टनेज वाढलं.
ही 100 ग्रॅम तर वाढला असेल की ही फळ, एवढी साईज होती
हो हो,
आणि साईज वाढल्यामुळे रेट वाढणार ना आता.
एक महिन्यात साईज आणि शायनिंग आणि रेट वाढले आता.
तिन्ही कोण फायदा आहे.
तिन्हीकडनं फायदा आहे. नाही तर आपण ऊस तोड लागली तर शेतो जागेवर व्यापारी माल तोडतो आणि घेऊन जातो.
हो
आणि आपण विरळ तुरळत जरी तोडलं, 8-10 दिवस 15 दिवस जरी बाग चालवली तरी तुमचा रेट हा वाढूनच मिळणार आहे.
हां हो बरोबर आहे. मागच्याला थोडं सपोर्ट मिळते ना खायला, काहीतरी साईज होते त्याची.
ठीक आहे, म्हणजे आज ज्या भावना मी आल्यानंतर शाबासकी दिली, तुमची बाग खूप चांगली आहे, पण ज्यावेळेस जागेवर घेणारा व्यापारी येतो त्यावेळेस सांगतो नाही जरा माल
हो, त्याला नाव ठेवली तर कमी रेट होईल ना त्याचा. ती जर चांगली म्हणलं तर त्याला पैसे चांगले द्यावे लागतील.
त्यांना शेजारी एखादा एकर घेऊन द्या आणि त्यांना सांगायचं बाग आणून दाखवा, तुमचा आम्ही सगळ्या पंचक्रोशी सत्कार करतो, सत्कार करतो, आमच्या बागेला नाव ठेवताय ना, सत्कार करतो, पण आम्ही स्वतः शेती करतोय म्हणून आम्हाला कळते.
हो बरोबर आहे. हा हो
आज तुम्ही आम्हाला समोर पाहिलेलं आहे, जिथं 1 एकरातनं आपण आज 150 एकरामध्ये शेती करतोय, त्या शेतात किती राबावं लागतं हे आम्ही पाहिलेलं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं तुमची बाग खूप चांगली आहे आणि चांगले पैसे काढणार आहेत. आणि ह्या वर्षात मध्ये जे पैसे काढणार आहेत ते न भूतो न भविष्यती, हे तुम्हाला सांगतो.
भविष्य
तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत खूप चांगले मिळणार आहे. उद्या निसर्गाची शेती, आज काळ्या मातीमध्ये सुद्धा तुम्ही चांगलं सोनं पिकवलेलं आहे. खरं तर मुरमातच माल येतो अशी माझ्यासारखीची सुद्धा भावना आहे, पण तुम्ही काळ्या मातीमध्ये डाळिंब पिकवलेलं आहे आणि तेही चांगल्या क्वालिटीचं पिकवलं.
नाही नाही तसं काय नाही. बारका ट्रॅक्टर चालतच नाही, फोर व्हीलर असो टू व्हीलर असो चालत नाही. मोठा ट्रॅक्टर आहे आपला, मोठा 6 फूट अंतर आहे, तीच चालवतो ह्यात. काळं रान आहे म्हणून आधीच 14 फूट अंतर घेतलंय मधलं, कारण 13 फूट घेतलं असतं बसला नसता.
ठीक आहे, म्हणजे आज एकंदरीत तुम्ही ज्या चॅनलवरती विसंबून आज शेती करायला लागले, थोडक्यात मार्केटिंग करायला आहे, त्यात तुमचा फायदा.
हो हो बरोबर आहे. हो नक्की फायदा, 100%.
ठीक आहे, म्हणजे आज
5-6 लाखाच्या पटीत फायदा आहे.
5-6 लाखाच्या पटीत फायदा आहे.
लाखाच्या
हा
म्हणजे पूर्वी आम्हाला लाख पाहायला भेटत नव्हतं, आम्ही हजारातच खेळत होतो बोरवाले, पण आता लाखात फायदा म्हणायला लागलेली मंडळी आम्हाला पाहायला तुमच्या जिल्ह्यात मिळाली.
हो हो आहे. आता ही मला सांगा, <clears throat> माझं कमीत कमी 5 टन ॲव्हरेज वाढेल एक महिन्यात, कमीत कमी अख्ख्या बागेत. रेट कमीत कमी 20 रुपये तरी जास्त बसेल ना गेल्या महिन्याच्या ह्या तुलनेत.
नक्कीच मागच्या महिन्यापेक्षा या महिन्यात नक्कीच फायदा आहे. आणि पुढे जाऊन आता नवरात्र तोंडावर आलेली, नवरात्रीचा सुद्धा इफेक्ट मिळणार आहे आपल्या सगळ्यांना.
हां
अजिबात घाबरून जायचं नाही, जो घाबरतोय त्याला बरोबर पकडलं जाते आणि तो गळाला लागतोय, त्याचं नुकसान होते.
हो आम्ही अजिबात चलबिचल कुठला व्यापारी एक पण आणला नाही आज. एवढी बाग आहे ना, अजिबात व्यापारी आणलाच नाही.
दाखवायला
नाही काय करायचं,
दाखवायचीच नाही ठरवलं
सुद्धा आणलं नाही.
दाखवायचीच नाही. ते पुन्हा चोराला नाही दिलं चोराला सांगत बसणार ना, काय करायचं उगाच.
एक. हा, नाही दिल्यावर चोराला पाठवा, नाही दिली याला चोराला पाठवलं, म्हणजे चोराचे बी कनेक्शन झाले.
मग का
असं काय कोण विचार करणार नाही, ते व्यापारी जरी असला तरी, पण शेवट ज्याच्या प्रारब्धात दोन पैसे घडणार आहेत ते घडणारच आहेत, त्याला कुणी हटू शकत नाही.
नको ना तर. बरं आपण मार्केटला गेलो तर आपल्याला माहिती होईल ना. आपण घरी बसून जर बाग दिली आज तुमच्या मार्केटला माल घेऊन आलो आणि चार शेतकऱ्याची ओळखी होते, दररोज आलो.
बरोबर आहे. आणि ही कुस्ती मी सांगतो, गाव लेवलवर खेळण्यापेक्षा महाराष्ट्र लेवलवर कुस्ती घ्यायला तिथे या.
हा
आपण भारी आहे का कोण आहे?
हो, माल बघायला मिळते.
मी जी 28 वर्षाची बाग आहे ती बाग मी पाहायला गेलो होतो.
हो,
वरून पाऊस पडतोय, खालून पाणी वाहतंय. आज त्यांचा माल माझ्या दुकानात आज 400 रुपये किलो गेलेला आहे. आणि अभिमानाने सांगतो, उद्या शेठ मी 2-2 4-4 गाड्या पाठवणार.
बरोबर आहे.
नानासाहेब रंधे म्हणून मी माझी मुलाखत मी त्यांची प्रसारित केलेली आहे.
हम्म.
आणि जाग्यावरची व्यापाऱ्यांना देऊन पाहिले, जाग्यावर जसे व्यापाऱ्यांना दिले त्यांची निवड पाहिल्यानंतर त्यांनी सगळ्या 2-2 4-4 गाड्या पुण्यात चालू ठेवलेल्या आहेत. पण असे शेतकरी अभ्यास करत होते, वजन काटा घेऊन त्यांचा मुलगा येत होता आणि कोडली फळं काय भावात चाललेली आहे, त्याचं ॲव्हरेज काय चाललेलं आहे हे तपासत होता.
हम्म.
आणि त्यांनी जो 223 रुपयांनी देऊन सुद्धा सौदा कॅन्सल केला, आज त्यांना 250 रुपयाचा ॲव्हरेज वर्षा राशीचा आज पडलेला आहे.
बरोबर.
आणि सरसकट गुटीसहित आज 192 रुपयाचा ॲव्हरेज पडलेला आहे. हे अभिमानाने सांगतो. आणि बदला बिदला सगळा खरडा बिरडा धरला तर 160 रुपयाचा ॲव्हरेज पडलेला आहे. पण अभिमानाने ज्यावेळेस शेतकरी अभ्यास करतो, अभिमानाने मार्केटला घेऊन जातो, त्यावेळेस त्याच्या खिशात अभिमानानं सुद्धा नोटा वाढणार आहेत, त्या त्या लाखो रुपयाच्या वाढणार आहेत.
हो हो, 100% 100.
हेच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.